असे लोक येऊ दे देऊन कोण आले रांगेत लागले आहे सर ठेवा की.
भातकुली तालुक्यात मतदान केंद्रावर शांततेत मतदान सुरू. पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात. भातकुली तालुक्यात मोठ्या उत्साहाने मतदार बांधव हा आपला मतदानाचा हक्क बजावण्याकरिता मतदान केंद्रावर सकाळपासून रांगाच रांगा पाहण्यास मिळत आहे. याकरिता मतदारांमध्ये उत्सुकता असल्याचे चित्र दिसून येत आहे. यावेळी मोठ्या संख्येने पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला.
सर्वांना पहिले नमस्कार करते. मी माया बुरघाटे, वाठोडा शुक्लेश्वर ग्रामपंचायत उपसरपंच आहे आणि माझं सर्व बांधवांना एकच म्हणणं आहे की सर्वांनी आपण घराच्या बाहेर निघून सर्वांनी मतदान करा. आपला हा अधिकार आहे, तो बजवा, एवढंच सांगू इच्छिते.
नाही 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 मगा मिस कॉल दिला होता की नाही? चेक करा. नाही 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 ते मग आपण बोललो ना, तुम्ही नंबर दिला मला, मी तुम्हाला कॉल करून बघा. ठीक आहे, ओके.
प्रिया, तो मोक संजय मोकळकर गेला का?
आ?